Preview. Preview.
काय सांगाल यात?
सर्वप्रथम माळेगाव मी मनापासून शुभेच्छा देतो. आपली माळेगाव यात्रा म्हणजे दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा अशी म्हणून यात्रेची आपल्या ओळख आहे. या भागाचे आमदार आदरणीय आमचे प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या यात्रेचा या ठिकाणी सर्व पाहणी या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वामध्ये होत असते आणि अतिशय नियोजनबद्ध या यात्रेचं नियोजन या ठिकाणी होतंय. त्यासाठी सर्व भाविक भक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि यात्रेकरांना या यात्रेचा खूप असा आनंद त्यांनी घ्यावा अशी त्यांना शुभेच्छा देतो.